नमस्कार मंडळी, मी स्मिता. बरं का, ह्या सगळ्या म्हणजे पाककृती, हिंडणं फिरणं याच्याबरोबर माझं बागकामही चालू आहे बरं का. आणि मागे तुम्हाला मी बागेतल्या भानगडी म्हणून एक सी हे व्हिडिओ केला होता. आता बागेतल्या गमजा सांगते तुम्हाला. खरंच इतक्या इंटरेस्टिंग गोष्टी असतात, बघा तुम्ही आणि सांगा मला कसं वाटलं ते. आणि हा वेल मायाळूचा भरपूर पसरलाय, तोंडलीच्या वेलाला कुशीत घेऊन पसरलाय भरपूर. हे ड्रॅगन फ्रूट आतून पांढऱ्या रंगाचे आहेत बरं का, तर बाहेरून याचा रंग लाल होताना त्या दुसऱ्या लाल रंगाच्या ड्रॅगन फ्रूटपेक्षा वेगळा आहे. पहा, फरक लक्षात येतोय का? आणि आता कापल्यावर पण मी दाखवीनच आतून कसं आहे ते. मला सांग कितपत गोड आहे लालच्या प्रमाणात?
लाल ह्याच्यापेक्षा जास्त गोड आहे.
हं? लाल याच्यापेक्षा जास्त गोड असते?
हो.
हो ना, मलाही तसंच वाटतं.
त्यामुळे हे थोडं अजून पिकू द्यायला पाहिजे होतं.
हो, बघू दुसरं आपण जास्त पिकून देऊ आणि मग टेस्ट बघू. हाताशी येणारी चाफ्याची फुलं बरं का, तशी खूप येतात. ही पहा, ही गच्चीत ना अशी मला हाताने काढता येण्यासारखी आहेत. ही मात्र खाली खूप लागलीत, लागलीत बरीच, पण खाली.
यावर्षी मे पासून अजूनपर्यंत भरपूर फुलं येत आहेत.
ड्रॅगन फ्रूट असे हा खाली वरनं खाली पडलाय बरं का, भिंतीवरनं गॅलरी गच्चीच्या. दोन तीन चार पाच पिकायला लागलेले आहेत ड्रॅगन फ्रूट आता. या आठवड्यात मिळतील बाबा. काश्मीरी गुलाब, काश्मीर इतका नाही तरी चांगला फुलतोय की नाही का? कमाल आहे. लिंबाला ना सतत फुलं येत आहेत, चार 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 चार. हे पहा, सतत फुलं येत आहेत. मला वाटतं पावसाळ्यात सुद्धा त्याला पाणी कमी लागतंय बरं का. या वरच्या वेलाच्यामुळं की कशामुळं इतका पाऊस येतोय पण त्याला क पाणी कमी लागतंय आणि त्यामुळं सतत त्याला फुलं येत आहेत आणि लिंबू लागत आहेत. कमाल आहे ना का यावर्षीच्या हवामानाची कमाल आहे. पाऊस आला म्हणून बागेतनं आता मला पळून जायला पाहिजे आहे.
कोण जाणे?
पण हे बघा, हे निसर्ग किती झालंय बरं का. आणि मी आता ते संध्याकाळी कसं घालवते ते तुम्हाला दाखवते बरं का. संध्याकाळी झटकीपट हे मी घालवणार.
दाखवेन तुम्हाला बरंच निसर्ग. या केळीला बरं का बारीक पान आलं म्हणून ते पहा दिसतंय का आता इथून नाही दिसणार. बारीक पान आलं म्हणून मला काय वाटलं की आता याला फळ धरणार, घड बाहेर पडणार. पण आठवडा झाला घड बाहेर पडला नाही. आणि मग आज माझं त्याच्याकडे लक्ष गेलं तर त्याच्या तळाला हे पहा इथे एक वरती बांधलेला जो काही हे होता त्याला दोर, झाडं वाक वाकडी होऊ नयेत म्हणून किंवा काहीतरी कारणाने माळ्यानी बांधलं असेल, तर ते तुटून सरकत सरकत इथे गच्च त्याचा गळा आवळला होता प्लॅस्टिकनी. ते प्लॅस्टिक आत्ता दिसल्यावर मी काढलं. आता बघूया पुन्हा केळी फुलतीये का. पण अशा चुका होतात बरं आपल्याकडनं, लक्ष ठेवायला पाहिजे. हा पाहतो प्लॅस्टिक हे बांधलेला स्ट्रॅप बरं का, कशाला कधी बांधला होता काय झालं कोण जाणे, पण तो सरकत खाली कधी गेला आणि केळीचा गळा कधी त्यांनी आवळला मला आत्ता कळलं. बिचारं फळाची वेळ झाली, आठ नऊ महिने होऊन गेलेत रोपाला, पण आता काय करते ते मी तुम्हाला सांगेनच बरं का. इकडे टोमॅटोचं एक रोप मी डाळिंबाच्या ह्याच्यातच खाली लावलेलं, त्याला फुलं यायला लागलेली आहेत. बघूया आता. काय मस्त वारा सुटलाय. मंडळी, ही फुलं कसली असतील सांगा बरं. अहो नाही सांगता येणार तुम्हाला.
ही भैरमाडाची फुलं आहेत, कसली देखणी आहेत ना. उन्हाळ्यामध्ये पांढरी दिसतात, पावसाळ्यात आता ही पिवळसर दिसत आहेत बरं का. कसली देखणी दिसत आहेत. पण अहो काय कचरा होतो, एवढी ढिगाणी म्हणजे गालीच्याच तयार होतो माझ्या इथे, इतकी पडतात, काय सांगावं. पण आहेत खरी सुंदर ना.
मुंग्या लागतायत, पण तरी देखील यावर्षी चार सीताफळं मिळणार आहेत मला. दोन काय हे तिसरं आणि हे चौथं, असे चार मिळाले. चिकू सुद्धा बऱ्यापैकी लागणार आहेत, पण हे पहा, मला त्याच्यावर लक्ष द्यायला झालं पाहिजे. चिकू लागतायत बरेच, पूर्ण होण्यासाठी त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. हे कोकणातले कारंदे बरं का, कारंदे म्हणून फळ असतं आणि बरं का त्याच्या खाली त्याचं जे मूळ असतं ते पण खाण्याजोगतं असतं. तर मी गराडू म्हणून लावलं होतं, गराडू आणि कारंदे एकच असावं, तर त्याला अशी आता सहा सात फळं दिली.
जेव्हा बागेत सापडतात तेव्हा इतकं चकित व्हायला होतं की अरे आपल्या घरात तर काही फुटलेलं नाही, मग ही काच कशी आली? मग शेजारी पाजारी टाकली असेल, अरे गच्चीत कोण टाकेल, काय झालं असेल? मग मी लक्ष ठेवून होते आणि माझ्या लक्षात आलं की कावळे घेऊन येतात ह्या काचा. हो, कावळे घेऊन येतात बरं का, अशा मोठाल्या काचा धारदार, आणि किती अनेक वेळा अनेक वेळा मी डोळ्यांनी पाहिलंय.
पांढरी कोरांटी मस्त बहरते आणि हे अँथुरियम तेही.
ही आईस्क्रीम वेल शेजारच्यांच्या गच्चीत जाऊन पोचली आणि तिथं फुलली आहे मस्तपैकी. ही पहा, आता सप्टेंबर एंड आला बरं का. मेक्सिकन सनफ्लॉवरला मस्त कळ्या धरल्यात, आता छान फुलं येतील, दाखवीन तुम्हाला.
मोसंबीच्या झाडाला अशी एक, दोन बरं का, तीन, चार, पाच, सहा तरी मोसंबी छानशी यावर्षी पहिल्यांदाच लागलेली आहेत बरं का, आणि मोठी झाली आहेत चांगली.